बेला येथे पालकमंत्री डॉक्टर संजय सावकारे यांच्या हस्ते कंपोस्ट खड्डा भरू, आपलं गाव स्वच्छ ठेवू या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा 2 कार्यक्रमाअंतर्गत 1 मे ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत राबविण्यात येणाऱ्या कंपोस्ट खड्डा भरू, आपलं गाव स्वच्छ ठेवू या अभियानाचा दिनांक 1 मे रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान भंडारा तालुक्यातील बेला येथे महाराष्ट्र दिनी भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर संजय सावकारे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंदकुमार साळवे, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, पंचायत समिती भंडाराच्या सभापती कल्पना कुर्जेकर, उपसभापती नागेश भगत, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत उमेश नंदागवडी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी आणि स्वच्छता माणिक चव्हाण, गटविकास अधिकारी डॉक्टर संघमित्रा कोल्हे, सरपंच शारदा गायधने, उपसरपंच अर्चना कांबळे, ग्रामपंचायत अधिकारी विलास खोब्रागडे, ग्रामपंचायत पदाधिकारी, बचत गटाच्या महिला, नागरिक, विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. भंडारा पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या ग्रामपंचायत बेला येथील पाणी पुरवठा विभागाचे परिसरात पार पडलेल्या मोहिमेच्या शुभारंभ प्रसंगी सर्वप्रथम संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेला पालकमंत्री महोदयांनी माल्यार्पण केले. त्यानंतर कंपोस्ट खड्डा भरू, आपलं गाव स्वच्छ ठेवू या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. पालकमंत्री संजय सावकारे, जिल्हाधिकारी संजय कोलते, मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंदकुमार साळवे, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, सरपंच शारदा गायधने, सभापती कल्पना कुर्जेकर आदींनी कंपोस्ट खड्ड्यात ओला आणि सुका कचरा टाकून मोहिमेचा शुभारंभ केला. त्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी आणि स्वच्छता माणिक चव्हाण यांनी घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापनाबाबत भंडारा जिल्ह्याची स्थिती पालकमंत्री महोदयांसमोर मांडली. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचे औचित्य साधून बेला येथील स्वच्छता कर्मचाऱ्यांना पालकमंत्री महोदयांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेल्या आणि गावात घनकचरा सांडपाणी व्यवस्थापनाची प्रभावी अंमलबजावणी करणाऱ्या सरपंच शारदा गायधने यांचाही पालकमंत्री महोदयांनी सत्कार केला.